नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्ही सर्व निरोगी आणि फिट असणार. नवीन वर्ष येत आहे. खूप सारे मित्रमंडळी जिम जॉईन करण्याचा प्लॅन करतायत. काही मित्रांना फॅट कमी करून निरोगी आणि फिट राहायचं असेल, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट सांगावीशी वाटते की म्हणजे फॅट लॉस म्हणजे फक्त जेवण कमी करणे नाही. योग्य आहार व त्याचबरोबर नियमित व्यायाम आणि पुरेशी चांगली झोप घेणे खूप महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. चांगल्या झोपीमुळे आपले मसल्स चांगले रिकवर आणि ॲक्टिव्ह राहतात. त्यात त्यात आपले हार्मोन्स नीट बॅलन्स व चांगले कार्य करतात व आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह राहते आणि फॅट बर्निंग प्रोसेस ही चांगल्या प्रकारे चालते आणि परिणामी आपल्याला शरीराला चांगले परिणाम व रिझल्ट्स दिसतात. काही मित्रमंडळींना जिम न जॉईन करता घरच्या घरी वर्कआउट करायचं असेल तर घरच्या घरी वर्कआउट करत असताना उदाहरणार्थ तुम्ही पुशअप्स, स्क्वॅट्स, प्लँक्स, बर्फीज यासारखे व्यायाम प्रकार करून तुम्ही तुमच्या शरीराला फिट व निरोगी ठेवू शकता. परंतु जर तुम्हाला जास्त अमाऊंट ऑफ कॅलरीज बर्न करायचे असेल तर तुम्हाला व्यायामाशिवाय पर्याय नाही. त्यात त्यात आपल्या शरीराला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर पौष्टिक व संतुलित आहार घेणे खूप गरजेचे आहे. उदाहरणार्थ प्रोटीन, फायबर, कार्बोहायड्रेट, विटॅमिन्स इत्यादी. वर्कआउटनंतर आपल्या शरीराला पुरेशी चांगल्या प्रमाणात विश्रांतीही देखील खूप गरजेची आहे. मित्रांनो, फॅट लॉससाठी न्यूट्रिशन ही खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. बैठी जीवनशैलीमुळे, कामाच्या ताणतणावामुळे आपल्या शरीरातील कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन्स देखील वाढत असतो. परिणामी हा हार्मोन्स हा एक स्ट्रेस हार्मोन आहे. कॉर्टिसॉलचे लेवल आपल्या शरीरातील जास्त वाढल्याने आपल्या शरीरात फॅट जमा व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे आपण थकतो व आपली स्ट्रेंथ कमी होते आणि ही स्ट्रेंथ आपल्याला रिकवर करायची असेल तर आपल्याला वेट ट्रेनिंग व एक्सरसाइज, डाएट, रिकव्हरी, कार्डिओ ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या करायच्या असतात. जर तुम्हाला चांगले परिणाम हवे असतील तर तुम्हाला डाएट, एक्सरसाइज, कार्डिओ या सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन ठेवायला हवं. त्याचबरोबर तुम्हाला शंभर टक्के चांगले परिणाम मिळतील. व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्यायाम करत असताना सातत्य ठेवून पेशन्स ठेवणे खूप गरजेचे आहे. खूप लोकांना वाटते की जास्त प्रमाणात कार्डिओ केल्याने फॅट लॉस होतो. खरं तर हे चुकीचं आहे. वजन कधी वर, कधी खाली, कधी थांबून असते. मित्रांनो, फॅट लॉस ही प्रोसेस ही खूप स्लोली स्लोली होत असते. आपण अनेक वर्ष जमा केलेली चरबी काही दिवसात व काही महिन्यात कमी होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सातत्य व डाएट ठेवणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, रोज व्यायाम करून तुम्ही येणाऱ्या वर्षात शरीराला निरोगी व फिट ठेवू शकता. व माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.